नाना, त्यावेळी तुम्ही माझा धीर दिला, माझ्या पाठीवर हात ठेवून सांगितलं, मी तुझ्या बरोबर आहे. आज तो शब्द नाना मी तुम्हाला परत करतो. नाना, तुम्ही लढा, मी आणि माझा पूर्व भाग तुमच्या बरोबर राहू, ही रामेश्वराला स्मरून शपथ घेऊन सांगतो. कारण मनावर कोणा भरोसा नाही, शाही बी तुमले सांगस मी. मी काल दिस बच्चू कडूना स्टेजवर होतो, का होतो ते पण सांगस, गैरसमज नका करू. उमराणे गावात माननीय बच्चू कडू साहेबांचा शेतकरी मेळावा म्हणून एक कार्यक्रम झालेला होता मागच्या एक 15 दिवसापूर्वी. गणेश निंबाळकर साहेब तिथं होते आणि त्यांनी फक्त शेतकरी मेळाव्याचं आमंत्रण दिलं आणि माझ्या गावात कार्यक्रम होता, या निमित्ताने मी स्टेजवर गेलो. मित्रांनो, तुम्ही कुठलाही गैरसमज करून घेऊ नका अशी मी तुम्हाला परत विनंती करतो. आणि नाना, तुम्हाला परत एक शब्द देतो, काहीही झालं, शेंडी तुटो भाई पारंबी, हा विलास मोन निम्मी रातले तुम्हाला बरोबर राहणार शे.